जय शिवराय, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी संजय गाडे, सातारा लोकसभा 45 सातारा लोकसभा मतदारसंघातील माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुभाषजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरस्कृत उमेदवार म्हणून सातारा लोकसभेची निवडणूक लढवत आहे. माझं चिन्ह आहे तुतारी आणि EVM मशीनवरती माझा अनुक्रमांक आहे 9. त्यामुळे तमाम मतदारांना माझी विनंती आहे की EVM machine आहे, 9व्या नंबरला गाडे संजय कोंडिबा नाव आहे, माझा फोटो आहे, चिन्ह तुतारी आहे आणि तुतारीच्या समोरचं जे बटन आहे हे बटन दाबायचं आहे आणि बटन दाबून मला भरघोस मतांनी विजय करण्याची मी पहिल्यांदा प्रथमच मतदार राजाला विनंती करतो. तिरंगा रक्षक या चॅनलवरून सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये काय घडतंय काय बिघडतंय हा संवाद चालू आहे आणि त्या संवादाच्या अनुषंगाने सातारा लोकसभा मतदारसंघाचा पुरस्कृत उमेदवार म्हणून मी माझी बाजू थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये काय घडतंय काय बिघडतंय हे अगदी सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. म्हणजे पुरोगामी पुरोगामी म्हणणारा महाविकास आघाडीचा जातीवादी उमेदवार आणि जातीवादी पक्ष असणारा भाजपचा पुरोगामी उमेदवार या दोघांमध्ये ज्या पद्धतीने लढत होणार आहे त्या लढतीच्या अग्रस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पुरस्कृत उमेदवार म्हणजे मी संजय गाडे असणार आहे आणि माझं तुतारी चिन्ह असणार आहे. कारण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले भाजपकडून लढताय, त्यांचं चिन्ह कमळ आहे. तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार शशिकांतजी शिंदे साहेब हे महाविकास आघाडीकडून लढतायत, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. मात्र माझं चिन्ह तुतारी आहे, जी सर्वसामान्यांची तुतारी, गोरगरिबांची तुतारी आहे, जी तुतारी बाळगोपाळ वाजवतो, जी तुतारी गोसावी वाजवतो, जी तुतारी कोल्हाटी वाजवतो, जी तुतारी शुभकार्यामध्ये लागते, जी तुतारी लग्न कार्यामध्ये लागते, जी तुतारी धार्मिक कार्यामध्ये लागते, जी तुतारी रणांगणामध्ये लागते, जी तुतारी पवित्र आणि पावित्र्य असते, अशी तुतारी घेऊन मी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. उदयनराजे भोसलेंबद्दल न बोललेलं कधीही चांगलं, कारण शिवरायांचे वंशज आहेत, आम्हाला आदरणीय, मात्र लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या कार्यपद्धती बघता किंवा कार्यकाळ बघता लोक त्यांच्यावरती कायमशी नाराज आहेत हे अवघ्या जिल्ह्याला माहीत आहे. दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेबांचा निष्ठावंत निष्ठावंत तगडा उमेदवार, मी तगडा उमेदवार, मी तगडा उमेदवार म्हणून ऊर बडवून घेणारा सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब ह्यांची निष्ठा तुतारी घेऊन मुतारी डोकावल्यामुळं हाताला लागलेली विष्ठा ही अवघ्या महाराष्ट्रानं बघितलेली आहे. त्यामुळं स्वतःची पाठ थोपटून घेण्यात शशिकांत शिंदेला यदा कदाचित आनंद वाटत असेल, निष्ठावंत निष्ठावंत म्हणून, मात्र मला खात्री आहे शशिकांत शिंदेलाही पराभवाचा सामना करावा लागणार आहे आणि उदयनराजे भोसलेंनाही पराभवाचा सामना करावा लागणार आहे. कारण लोक कंटाळलेले आहेत आणि लोकांनी आता ठरवलं या की खरोखर अगदी सर्वसामान्य कुटुंबातलाच उमेदवार निवडून द्यायचा आहे. उदयनराजे भोसलेंना सर्वसामान्य म्हणता येणार नाही, राजघराण्यातले राजवंश आहेत आणि तेही त्यांनी कधी सर्वसामान्य सर्वसामान्य म्हणून डिंडोरा पिटलेला नाही. मात्र अगदी माताडी सरचिटणीसपासून पालकमंत्र्यापर्यंत, पक्षप्रतोदपासून जिल्हाध्यक्षापर्यंत, स्वतःच्या पोराला जिल्हा युवक अध्यक्ष करण्यापासून ते भावाला पंचायत समिती जिल्हा परिषदला निवडणूक लढवण्यापर्यंत सगळं काही भोगून झालं, तरीही ऊर बडवून सर्वसामान्य कुटुंबातला मी माताडीचा पोरगा, मी शेतकऱ्याचा पोरगा म्हणून शशिकांत शिंदेकडून मतदारांना भावनिक केलं जाते, भुलवलं जातंय, फुलवलं जातंय आणि अक्षरशः फसवलं जातंय. त्यामुळं सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदेचंही गणित बिघडणार आहे, उदयनराजे भोसलेंचंही गणित बिघडणार आहे आणि या दोघांच्या वादविवादामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पुरस्कृत उमेदवार म्हणून माझं गणित घडणार आहे. त्यामुळे सुज्ञ मतदाराला माझं नम्र निवेदन आहे, तुतारी चिन्ह लक्षात ठेवायचं आहे, EVM मशीनला 9 नंबरला असणारं बटन दाबायचं आहे आणि तुतारी चिन्हाला भरघोस मतदान देऊन मला निवडून द्यायचं आणि मला आपली सेवा करण्याची संधी द्यायची आहे. कारण उदयनराजे भोसले हे राजेच आहेत. छत्रपती या नावाच्या समोर आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री ही दुय्यम पद आहेत. छत्रपती हे सर्वोच्च पद त्यांच्याजवळ आहे. दुसऱ्या बाजूला शशिकांत शिंदेच्या चाललेल्या करामती उघड्या डोळे आपण बघत आहोत. काल परवाच माझ्या माहितीप्रमाणे मुतारीतल्या घोटाळा प्रकरणी शशिकांत शिंदेचा जवळच्या सहकार्याला अटक झालेली आहे अशी बातमी समजते. आमची मागणी राहणार आहे, यदा कदाचित जर शशिकांत शिंदे याच्यामध्ये 100% दोषी असतील तर मतदानाची वाट न बघता शशिकांत शिंदेलाही तात्काळ अटक झाली पाहिजे. ही आमची RPIची पर्यायानं सातारा लोकसभेचा उमेदवार म्हणून, पर्यायानं भारताचा नागरिक आणि मतदार म्हणून निवडणूक आयोगाला आमची विनंती राहणार आहे की असल्या भ्रष्ट व्यक्तीला, असल्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला निवडणूक लढवण्याचा अधिकार सगळ्यांना दिलेला, मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे, जातीय सलोखा बिघडणार आहे आणि जातीय सलोखा बिघडवण्याला हळूहळू त्यांनी सुरुवात केलेली आहे. या सगळ्या गोष्टीचं तारतम्य सांभाळून शशिकांत शिंदेला तात्काळ अटक करावी. जर जनमत शशिकांत शिंदेच्या पाठीमागं असेल तर जेलमध्ये राहून सुद्धा शशिकांत शिंदे निवडणूक जिंकतील, कारण त्यांना ओव्हर कॉन्फिडन्स आहे की जिथं पवार साहेब सांगतात तिथं मी लढणार आणि तिथं मी जिंकणार. तर एकदा शशिकांत शिंदे साहेबांना तुरुंगातून निवडणूक लढण्याची संधी प्राप्त व्हावी अशी निवडणूक आयोगाला विनंती करतो, कारण याच्यानंतर बऱ्याचशाच गोष्टी घडणार आहेत, बिघडणार आहेत. तत्पूर्वीच मतदारांनी मला मतदान करून भरघोस मतांनी विजय करावं हे नम्र निवेदन करतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.